नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाचा झाला की त्यामध्ये फुलकळी लागणं हा अतिशय महत्त्वाचा विषय असतो. फुलकळी सेटिंगसाठी बरेच सारे प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहे, पण त्याच्याही व्यतिरिक्त फुलकळी जास्त लागली पाहिजे यासाठी आपण कुठलं कॉम्बिनेशन घ्यायला पाहिजे, तर एक जबरदस्त तगडं असं कॉम्बिनेशन मी तुम्हाला देतोय. या कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला purecrop biotechचं fulora दोनशे लिटरसाठी दहा एम एल घ्यायचंय. याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आणि ऑक्झिन्स येतात. पहिली गोष्ट, जी फुलकळी आपल्या पिकाला लागायला पाहिजे ती फुलकळी लागण्यासाठी याची मदत होते. दुसरी गोष्ट, लागलेली फुलकळी सेटिंग होण्यासाठी याची मदत होते. आणि तिसरी गोष्ट, जी फुलकळीचं टोक असतं त्याला इलोंगेट हे करतं, त्याच्यामुळे काय होतं, आपलं फळ जे आहे ते नंतर फुगण्यासाठी सुद्धा याची मदत होते. म्हणून याचे जे फायदे आहेत ते अधिक आहे. हे आपल्याला दहा एम एल घेऊन याच्यासोबत आपल्याला रोको, ज्याच्यामध्ये थिओफिनट मिथिल सत्तर टक्के येतं, याचा वापर अडीचशे ग्रॅम करायचा आहे. रोको ऐवजी दुसरंही फंगिसाइड आपण वापरू शकता. त्याचसोबत चांगल्या दर्जाचं बोरॉन आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे आणि चांगल्या दर्जाचं चिलेटेड कॅल्शियम किंवा ऑक्साईड स्वरूपातलं कॅल्शियम तुम्ही दोनशे एम एल घेऊ शकता. जर कॅल्शियम चिलेटेड घेतलं तर शंभर ग्रॅम घ्यायचंय आणि याची फवारणी आपल्याला आपल्या tomato किंवा कुठल्याही पिकामध्ये तुम्ही ही फवारणी घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये फ्लॉवरिंग लागण्यासाठी या फवारणीचा मदत होईल. Stay tuned.